Hello, good morning. Mi mazi sakhi. आज छान असं पायनॅपलचा शिरा बनवलेला आहे. म्हटलं चला एकदम साधी सोपी रेसिपी आहे, ही तुमच्यासोबत शेअर करूया. पायनॅपलचा शिरा बनवण्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी मी साखर घेतलेली आहे. इथे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे छोटी वाटी मी पायनॅपलचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे आणि जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्या डबल मी पाणी घेतलेलं आहे. इथे डेकोरेशनसाठी मी बेदाणे घेतलेले आहेत, काजू बदाम पण तुम्ही घेऊ शकता, पण आता ऐन वेळेला माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी फक्त बेदाणे घेतलेले आहेत. चला तर मग रेसिपी मी स्टार्ट करते. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली होती. आता त्याच्यामध्ये जे तूप घेतलेलं होतं मी ते ॲड केलं आहे, ते थोडं गरम करून घेते. गरम करून झाल्यानंतर काय करणार आहे, जे बेदाणे घेतलेले ते थोडे पहिले तुपामध्ये मी परतून घेते. बेदाणे छान तुपामध्ये परतले गेलेले आहेत. तुम्ही काजू बदाम जर असतील तर काजू बदामचे छोटे छोटे काप करायचे आणि ते पण ह्या बेदाण्यांसोबत परतून घ्यायचे. आता मी साईडला काढून घेते हे. आता त्याच तुपामध्ये मी लगेच रवा भाजून घेते. रवा छान खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. रवा छान असा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणखी दोन ते तीन मिनिटं आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी काय करते, दुसऱ्या साईडला दुसरी कढई ठेवते. त्याच्यामध्ये एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे आणि जे आपण पायनॅपलचे छोटे छोटे पीस करून घेतलेले होते ते आता ह्याच्यामध्ये ॲड करू आणि छान आता तुपामध्ये हे पायनॅपलचे तुकडे फ्राय करून घेऊया. छान असे पायनॅपलचे पीस पण आता सॉफ्ट झालेले आहेत. तुपामध्ये परतल्याने काय झालं, पायनॅपलमध्ये जो कच्चेपणा होता ना तो पूर्णतः निघून गेलेला आहे. हे पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत मी तुपामध्ये परतलेले आहेत. हे परतेपर्यंत इकडे मी रवा पण छान तुपामध्ये खरपूस भाजून घेतलेला आहे. आता काय करायचं, लगेच ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. एक वाटी साखरेला आपण दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपण लगेच साखर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये.
पूर्ण मिक्स करूया पाण्यामध्ये. आपण पाण्याला उकळी येऊन द्यायची, म्हणजे पूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळली पाहिजे. तोपर्यंत रवा आपण इकडे आणखीन थोडंसं भाजून घेऊया. कलर थोडासा चेंज झालेला आहे. रवा भाजता भाजता मी इकडे आपण जे साखरेचं पाणी तयार करायला ठेवलेलं आहे ते पण मी सारखं सारखं ढवळत बसते, म्हणजे त्याच्यामधली जी साखर आहे ती पूर्ण विरघळून जाईल. इकडे छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे आणि इकडे रवा पण छान भाजलेला आहे. म्हणजे दोन्ही प्रोसेस आपल्या एकाच टायमाला झालेले आहेत. त्याने काय होतं, हे पण पाणी गरम राहतं आणि इकडे रवा पण चांगला गरम राहतो आणि मग लगेच साखरेचं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं तर रवा छान असा फुलला जाईल. आता मी काय करते, गॅस बंद करते या साईडचं आणि आता हे पाणी मी रव्यामध्ये ॲड करते. पाणी मी रव्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता छान मिक्स करून घेते सगळं. पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. कढईवर मी झाकण ठेवते जेणेकरून आतल्या छान रवा असा आपला फुलला जाईल. झाकण ठेवून आपल्याला आता पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. वाव, किती छान झालेलं आहे. एकदम परफेक्ट असं त्याच्यामध्ये जो आपण रवा भाजलेला होता तो छान असं फुललेला आहे. कुठेही असं कच्चेपणा जाणवत नाहीये आणि जे पायनॅपलचे छोटे छोटे पीस केलेले आहेत ते पण कुठेही दिसत नाहीयेत. एकदम सॉफ्ट होऊन गेलेले आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला जर शिऱ्याला येलो कलर पाहिजे असेल तर काय करायचं, जेव्हा आपण साखरेचं पाणी बॉईल करायला घेतो ना त्याच्यामध्ये चिमूटभर येलो फूड कलर ॲड करायचं, म्हणजे शिऱ्याला पण छान असं पायनॅपलसारखा कलर येईल. मी आता ह्याच्यामध्ये नाही कलर ॲड केलेला आहे. शिरा आपला रेडी झालेला आहे. आता एका मी डिशमध्ये काढून घेते. छान असा एका डिशमध्ये मी पायनॅपलचा शिरा काढलेला आहे आणि त्याच्यावरती असं डेकोरेशन केलेलं आहे. खूप छान दिसतंय, खूप छान दिसतंय. त्याचसोबत तो खूप टेस्टी पण झालेला आहे. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.